नमस्कार मैत्रिणींनो, मी रंजना, माझ्या अन्नपूर्णा रेसिपी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण कांदे पोहे बघणार आहोत. तर हे पोहे मी 2 वाटे पोहे घेतलेत. इथे कोथिंबीर घेतले, 2 मध्यम आकाराचे कांदे घेतलेत कापून, 5-6 हिरव्या मिरच्या घेतलेत आणि शेंगदाणे. तर आता आपण सुरुवात करूया. गॅस पेटवते. तेल गरम होत आहे, आपण शेंगदाणे तळून घेऊया. शेंगदाणे आपले तळून झालेत, काढते मी. मोहरी टाकली, आता जिरं टाकते. कढीपत्ता टाकले, मिरच्या टाकते. कांदा भाजून होईपर्यंत आपण आता मी आता पोहे भिजवून घेते. कांदा मिरची आपले भाजून झाले. मी हळद टाकते अर्धा चमचा, छोटा चमचा. थोडीशी कोथिंबीर टाकते, नंतर मी वरून पण कोथिंबीर टाकणार आहे. हळद आपण तेलामध्ये टाकली की कलर छान येतो. हे पोहे मी इथं 2-3 पाण्याने चांगले स्वच्छ धुवून घेतले. कोरडे फडफडीत करून घ्यायचे, मग नाहीतर असं असतं त्याचा लगदा तयार होतो, नाहीतर म्हणून असे कोरडे करून घेतले पोहे मी. हे पोहे टाकते आता. हे शेंगदाणे टाकते.
चवीपुरतं मीठ टाकते. वरून कोथिंबीर टाकते अशी. आता आपण हे सगळं मिक्स करूया. हे पोहे आपले तयार झालेत आता. छान कलर आलाय पोह्यांना. कांदे पोहे आपले तयार झालेत. मी आता ते ताटात काढून घेते. कांदे पोहे आपले तयार झालेत आता. थोडी कोथिंबीर टाकते, शेव टाकते, ही हे लिंबू ठेवते इथं. वेळात वेळ काढून तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल मी तुमचे मनापासून आभारी आहे. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायला तुम्हाला फ्रीमध्ये आहे. सबस्क्राईब बटनवरती प्रेस करा, माझ्या व्हिडिओला सबस्क्रायबर होऊन जाईल. प्लीज माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा. धन्यवाद.